नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि इथं मी सोनासाठी ना काकडीचा आणि बीटचा ज्यूस बनवलेला आहे. तर सोनाला सकाळ सकाळ फक्त ज्यूस लागतो, दुसरं काही लागत नाही. तिला ज्यूस प्यायला आवडतो हा, तर तिच्यासाठी मी स्पेशल ज्यूस बनवलेला आहे. तर एकदम मिक्सरमध्ये पिसून घेतलेलं आहे हे दोन्ही. आणि कधी कधी मी ॲपल पण टाकते याच्यामध्ये. आणि ज्यूस झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं लिंबाचा रस पिळला आहे आणि आता मध टाकते थोडंसं, म्हणजे मध आणि कसं टेस्ट छान लागते. मग जास्त पण नाही टाकत, थोडंसंच टाकते. तर मध वगैरे टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगले टेस्ट लागते. तर सोना तयार होऊन बसलेली आहे, तिला जायचं आहे. आता सकाळचे 5:45 वाजलेले आहेत. तर तिला हा ज्यूस देते बनवून. तर मॅडम तयार होऊन बसलेले आहेत, जायचं आहे त्यांना आता.
सावकाश खाव की बाप्पा किती.
कसं झालं? तर आता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि Madam चालल्यात बघा आमच्या.
Bye bye.
आणि मॅडमला आमच्या मुख्य जनावरांचा खूप नाद आहे. तर सगळी कुत्री खाली गेली नाही तर लगेच सगळी कुत्री तिच्या भोवती जमा झालेत.
कॉलेजला यायचं का आता? हां, कॉलेजला येतं का? <laughs> चला कॉलेजला.
तर कुठं दिवस उगतो आणि कुठं मावळतो काहीच कळना झाले बघा. आता सध्या एवढं पावसाचं वातावरण झालेलं आहे, 3-4 दिवस झाले असंच चालू आहे. तर चला मस्त संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहे आणि साहेबांना जायचे वॉकिंगला. चहा बनवलाय, चहा पितो आता. साहेब बसलेले आहेत, धरावं चहा, संध्याकाळचा चहा टाईम.
चहा.
चाय ले लो चाय.
Thank you. गवती चहा स्पेशल वाटतोय.
गवती चहा टाकलाय.
नाही येते.
हा ना, झाला का चहा चांगला?
छान झालाय. काय म्हणतात, गवती चहा स्पेशल.
गवती चहा टाकलाय मस्त चहा. आईने आणला होता त्या दिवशी, म्हणजे आत्यांनी दिला होता आणि आई घेऊन आली. तर या चाय टाईम दोस्तो,
टी टाइम आहे दोस्तो.
चाय टाइम दोस्तो, आ जाओ चाय पीने के लिए.
हा काय गवती चहाचा भारी लागतो चहा. पाठक ताईंनी पण त्यादिवशी घेऊन गेल्या, आई घेऊन आलती ना, चांगला निभार होता, मग त्यांनी पण नेला. तसं आईने पाठीमागं रोपटी दिली होती सगळ्यांना, तिघींना पण दिली ती वाटतं. कोणाकोणाचं आहे काय नाही, माझं आहे, दाखवील एखाद दिवशी. आणि मिरच्या पण लावल्यात, एका झाडाला चांगल्या मिरच्या आल्यात, काहींना फुलं आल्यात आता, आहे की नाही.
मिरच्या आल्यात बऱ्याच एका झाडाला.
तीनच आल्या, चांगल्या मोठ्याल्या झाल्यात.
सोना तोडत होती, म्हटलं राहू दे, जेव्हा इमर्जन्सी होईल तेव्हा.
नाही आता सध्या आहेत मिरच्या, तोडायला लागतील त्यांना, तेव्हा दुसऱ्या येतील परत त्याला. तीनच मिरच्या आलेल्या आहेत आणि बाकीच्यांना फुलं लागल्यात चांगली. पण फुलं येते बरेच दिवसापासून येतात जातात असं.
रोपटी कुठून बनवली होती?
तेव्हा मी लाल मिरच्या आणते ना बा याच्यातून दुकानातून, मग ते खाली लास्टला त्याचे बी राहतात ना, ते बी टाकली होती कुंडीमध्ये, भरपूर रोपटी झाली होती.
कोणी लावले मग?
मी लावले, आत्यांनी लावली, आत्यांनी पण लावले, तुम्ही पण लावले होते ना.
मी लावले होते एका बाजूला एका कुंडीत.
आणि मग मी पण लावले परत. ती एक नाही का ज्याच्यात जेवण बनवतात त्यात मी लावलेले आहेत. एकच लावलेलं होतं, मग मी त्याच्यात अजून 3 ॲड केले.
ते छान आले.
मग
खत टाकलं असेल त्यात अजून?
नाही, जसं होतं तसंच लावलं. खत तर पहिलेच सगळ्यांनाच होतं टाकलेलं. आणि
काय तर ते चांगले हिरवेगार आहे.
त्याच्यात पहिलं पण 2 रोपटी होती, त्यांना लई मिरच्या येत होत्या. आठवड्याला 6-7 6-7 निघायच्या, एका टायमाच्या खिचडीच्या मिरच्या निघायच्या. तर असं करतो बरं का आम्ही.
Home kitchen garden.
मिरच्यांचं ते जे बी असतात ना उरलेल्या मिरच्यांचं, मग ते टाकून द्यायचं, मस्त उगवतात. एकदा आईला त्यांना पण घरी दिले होते.
रोपटे.
हां, रोपटे दिली होती, लय उगले होते त्यावेळेला. त्यावेळेला पण आईने मला भरपूर दिवस त्याच्या मिरच्या दिल्या. मग तर चला चहा पिऊन घेते, थंड होईल. थंड झाल्यावर परत मला आवडत नाही, मला गरम गरम चहा लागतो. काय म्हणा, कावळा कावळा बघती, कावळा बघती होय म्हणा, कावळा बघतोय तिला, घाबरू नको, मी आहे ना. म्हणा, ए म्हणा, काय आपल्या व्हिडिओ काढी त्यात. तिकडं नाही, इकडं इकडे इकडं काय झालं? हा फोटो काढी त्यात, तिकडे बघायचं रे आपल्या ते काढी. काय थांब, पळू नको.
म्हणा ए म्हणा, मनाला गार वाजत का घाबरती? हा? काय ग म्हणा? काय घाबरू नको, घाबरू नको. हं? बरोबर त्या डॉलीला ओळखीत असेल. म्हणा, ए म्हणा, काय ग म्हणा, म्हणा. सोनाला अजून माहितीच नाही मांजर येते वरती रोज. चला, साहेबांची वॉकिंग सुरू झाली. पुण्यातलं आज असं वातावरण आहे पहा.
संध्याकाळचे 5:30 वाजले, वॉकिंग चालू.
5:30 जास्त झाले असतील, 6:30 वाजलेत. 5:30ला तर आपला चहा झाला होता. ए म्हणा, म्हणा हो, ए म्हणा, कुठं पळते ग? ऐ पुरी. इथं रुपाली ताईचा दोडका होता बरं का, पण ते दोडका पार आळ्यांनी खाऊन टाकलाय. आणि एक आळूचं पान. इथं कविता ताईंचं आळूची पानं आहेत, मस्त पानं आलेत. आणि हा पांढरा घोडा भारी वाटतोय.